तर मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीमध्ये असे अनेक दिग्गज कलाकार आहेत ज्यांनी कमी वेळात आपल्या अभिनयाने चाहत्यांच्या मनात जागा निर्माण केली. मात्र असे दिग्गज कलाकार अल्पकाळात या जगातून निघून देखील गेले. अशाच एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने कमी वयातच या जगाचा निरोप घेतला. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी व हिंदी manoranjan विश्वात राज्य करणाऱ्या मराठमोळ्या अभिनेत्री म्हणजे ruhi berde या सुप्रसिद्ध अभिनेते laxmikant berde यांच्या पहिल्या पत्नी होत्या. त्या देखील प्रसिद्ध अभिनेत्री होत्या. ruhi berde यांनी सत्तरच्या दशकात अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. आ गले लग जा हा रुही यांचा चित्रपट प्रचंड गाजला. पुढे त्यांनी कम आलिंगन मी, आझाद, हिरो यासारख्या चित्रपटात काम केले. त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी साली अभिनेते laxmikant berde यांच्याशी लग्नगाठ बांधली. त्यांनी मराठी चित्रपट आणि मालिका गाजवल्या. मात्र त्यांना कमी वयात कर्करोगासारख्या गंभीर आजाराची लागण झाली व त्याच आजाराने त्यांचं पाच एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी निधन झालेलं. त्यांच्या मृत्यूनंतर अभिनेते laxmikant berde हे खूपच खचले व त्यांनी त्यांना दागिन्यासह अग्नी देण्याचा laxmikant berde यांनी आपली पहिली पत्नी ruhi berde यांच्या निधनानंतर दुसरं लग्न प्रिया बेर्डे यांच्याशी केलं. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री ruhi berde यांना भावपूर्ण श्रद्धांजली.